नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आषाढ महिना सुरू झाला की घरोघरी गुळाच्या कापण्या केल्या जातात. तर बऱ्याच जणांच्या कापण्या ह्या कडक होतात किंवा चिवट होतात, खुसखुशीत होत नाही. तर असं होऊ नये यासाठी सर्व साहित्यांचे अचूक प्रमाण सांगितलेले आहे. ह्या पद्धतीने जर कापण्या केल्या तर अजिबात वातड होणार नाही, परफेक्ट अशा खुसखुशीत कापण्या तयार होतील. तर चला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम एक वाटी गूळ हा बारीक करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी वाटीचे प्रमाण घेतले, तुम्ही घरातील कुठलीही एक वाटी किंवा कप घेऊ शकता. बारीक केलेला गूळ अगोदर वितळवून घ्यायचा, त्यासाठी तो मी एका पातेल्यात घातला. सारख्याच वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतलं. तर रूम टेम्परेचरचंच साधंच पाणी घेतलं आहे. याचाच अर्थ जेवढा आपण गूळ घेऊ तेवढंच आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे, म्हणजे आपला पाण्याचा अंदाज हा अजिबात चुकणार नाही. आता चमच्याच्या मदतीने गूळ आणि पाणी चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजेच गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं. तर या ठिकाणी मी पाणी हे गरम करून घेतलेलं नाही किंवा गॅसवर ही प्रोसेस केलेली नाही. गूळ जर चांगला बारीक करून घेतलेला असेल तर तो पाण्यामध्ये सहजरित्या वितळला जातो. अगदी 5 ते 7 मिनिटात ही प्रोसेस तयार होते. चला आता गूळ वितळेल तोपर्यंत आपण एका बाउलमध्ये सारख्याच वाटीने मोजून 2 वाटी गव्हाचे पीठ घेतले. कापण्या छान खुसखुशीत होण्यासाठी या ठिकाणी मी बारीक रवा घेतलेला आहे, तो 2 चमचे घालायचा. तर या ठिकाणी मी बारीक रवा वापरला. बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्यायचा. त्याचबरोबर कापण्या या छान नरम होण्यासाठी या ठिकाणी 2 चमचे बेसन घेतलं. बेसन वापरल्यामुळे कापण्या या कडक होत नाही, शिवाय नरम राहतात, वातड होत नाही. यातच मी अर्धा चमचा याप्रमाणे सुंठ आणि वेलचीची पावडर घातली. तर ही पावडर मी घरीच तयार करून घेतलेली आहे. त्यासोबतच कच्च्या बडीशेपची पावडर अर्धा चमचा घातली. तर कच्ची बडीशेप ही मिक्सरला फिरवून तिची जमेल तितकी बारीक पावडर तयार करून घेतली, तर ती सुद्धा अर्धा चमचा घालायची. त्यामुळे कापण्यांना छान फ्लेवर येतो आणि खायला सुद्धा मस्त लागतात. आता गोडाचा पदार्थ म्हटलं की चिमूटभर मीठ हे आलंच, त्यामुळे अगदी थोडंसं चिमूटभर इतकंच मीठ घातलं. आता हे घातलेले जिन्नस सर्व पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. सर्व चांगलं एकजीव झालं की यामध्ये आता तुपाचं मोहन घालायचं आहे. तर साधारणपणे 3 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. तर तूप हे गॅसवर चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि हे गरम तुपाचं मोहन तयार पिठात घालून मिक्स करून घ्यायचं. तर सुरुवातीला तूप हे गरम असतं, त्यामुळे चमच्याने मिक्स करायचं. हलकसं थंड झालं की हातानेच पिठाला तूप हे चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे तूप हे पिठामध्ये चांगलं एकजीव झालं पाहिजे असं मिसळवून घ्यायचं.
तर आता तूप आणि तेलाचं मोहन परफेक्ट आहे हे कसं ओळखायचं, तर हातामध्ये पीठ हे असं दाबून बघायचं, त्याची मूठ वळली गेली की समजायचं आपलं तुपाचं मोहन हे परफेक्ट आहे. आता सुरुवातीला जो गूळ आपण पाण्यात वितळण्यास ठेवला होता तो सुद्धा चांगला एकजीव झाला. तर हे गुळाचे पाणी या पिठात घालायचे, परंतु ते असेच न घालता चाळणीच्या मदतीने चाळून घाला, म्हणजे यात जर काही कचरा किंवा खडे असतील तर ते वरच राहील. आता मी यामध्ये संपूर्ण हे पाणी न घालता थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी शिल्लक ठेवणार आहे. गरज असल्यास मी घालेल, नाहीतर ते असेच आपण ठेवणार आहोत. कारण एखाद्या वेळेस काय होतं, काही गहू हे जास्त पाणी पितात किंवा पीठ मळण्यास काही गव्हाला कमी सुद्धा पाणी लागू शकते, त्यामुळे मी थोडंसं पाणी हे शिल्लक ठेवलेलं आहे. तर या पाण्यात पीठ चांगलं एकजीव करत भिजवून घेऊ. तर बघा या ठिकाणी मला जेवढं पाणी मी घेतलेलं होतं म्हणजे 2 ते 3 चमचे पाणी आपण शिल्लक ठेवलेलं आहे, तर ते परफेक्ट असं वाटत आहे, त्यामुळे मी ते पाणी घातलं नाही, ते तसंच शिल्लक राहिलेलं आहे. या ठिकाणी गव्हाच्या पिठानुसार पाणी हे थोडं कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे गुळाचे पाणी हे एकदाच न घालता असं थोडं थोडं करून घाला, म्हणजे परफेक्ट अंदाज येईल. तर बघा ज्याप्रमाणे चपातीचं कणिक मळतो अगदी तसंच हे पीठ मी मळून घेतलं. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी आपण हे भिजत ठेवणार आहोत, म्हणजे यात घातलेला जो रवा आहे तो छान भिजला जाईल. तर 10 मिनिटांनंतर रवा हा छान भिजला जातो, पीठ सुद्धा अगदी थोडंसं फुलल्यासारखं दिसतं आणि बघा छान नरम असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता यावर थोडासा तुपाचा हात लावायचा आणि पुन्हा थोडंसं हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे एकसारखं करून घ्यायचं. पीठ एकसारखं मळून घेतलं की आता त्यातील छोटासा एक उंडा तयार करून ज्याप्रमाणे रोजची चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची. पीठ जर परफेक्ट असं तयार झालेलं असेल तर याला वेगळं पीठ लावायची गरज पडत नाही किंवा तेल सुद्धा लावायची गरज नाही. तेल पीठ काहीही न लावता असं लाटून घ्यायचं. जर कदाचित चिटकत असेल तर हलकसं तूप किंवा तेल लावायचं. तर हे मी थोडंसं लाटून घेतलं. आता यावर खसखस टाकायची, चांगली एकसारखी पसरवून घ्यायची. खसखस घातली, आता याला लाटून घ्यायचं, म्हणजे खसखस आतमध्ये चांगली रोवली जाईल. तर याचप्रमाणे दुसरीही बाजू खसखस लावून लाटून घेऊ. तर हे मी चपातीपेक्षा थोडंसं जाडसर लाटून घेतलं, म्हणजे छान खुसखुशीत कापण्या तयार होतात. जर तुम्हाला कापण्या कुरकुरीत हव्या असतील तर हे थोडंसं पातळ लाटून घ्या, म्हणजे कापण्या कडक तयार होतात. तर बघा सर्व बाजूने चांगलं एकसारखं लाटून घेतलं.
जाडी बघा थोडीशी जाडच ठेवलेली आहे. आता इथे मी पिझ्झा कटरच्या मदतीने कापण्या कापून घेणार आहे. तर ह्या कापण्या मी डायमंड शेपमध्ये कापणार आहे. जर तुम्हाला चौकोनी आवडत असेल तर त्या आकारातही कापू शकता. तर बघा अशा मध्यम स्वरूपाच्याच मी कापण्या कापून घेतल्या आहेत. तर बघा छान मध्यम आकारात कापण्या कापून तयार झाल्यात. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मध्यम जाडीच्या केल्या. तर ह्या सर्व एक एक करून प्लेटमध्ये काढून घेऊ आणि इतर राहिलेल्या अशाच लाटून खसखस पेरून ह्याच पद्धतीने तयार करून घेऊ. तर बघा इथे मी सर्व कापण्या प्लेटमध्ये तयार करून घेतल्या. तर चला आता तळायला घेऊ. कापण्या तळण्यासाठी तेल हे मध्यम आचेवर चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. आता जेवढ्या तेलात मावतील तेवढ्या म्हणजे निम्म्या तरी कापण्या मी यामध्ये घातल्या आहेत आणि मध्यम आचेवरच कापण्या ह्या चांगल्या वरतून गोल्डन होईपर्यंत आतून छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घेऊ. कापण्या तळत असताना त्या मोठ्या आचेवर तळायच्या नाही, नाहीतर मग त्या वरतून लगेच लालसर होता आणि आतून कच्च्याच राहतात. तर मध्यम आचेवरच तळा, म्हणजे छान आतपर्यंत त्या तळल्या जातात. बारीक गॅसवर जर कापण्या तळल्या तर मग त्या वातड होतात, तर मीडियम फ्लेमवरच तळा. म्हणजेच कापण्या तळत असताना तेलाचे टेम्परेचर पण महत्त्वाचे आहे. तेल जर फारच गरम झालं तर थोड्या वेळासाठी गॅस बंद करा आणि परत नॉर्मल झालं की गॅस चालू करा. आता झाऱ्याने याला सतत ढवळत उलटसुलट करायचं, म्हणजे एकसारखा रंग येतो. तर बघा छान रंग आलेला आहे. तर याच रंगावर कापण्या ह्या बाहेर काढून घ्यायच्या, कारण बाहेर काढल्यानंतरही त्याची कुकिंग प्रोसेस चालूच असते आणि मग त्यांना आणखी रंग चढतो. तर याच प्रकारे राहिलेल्या कापण्या सुद्धा मी तळून घेतल्या. तर याही कापण्या तळून झालेल्या आहेत. आता प्लेटमध्ये काढून घेऊ. छान सुरेख दिसतायत, रंग सुद्धा मस्त आलाय, खायलाही तितक्याच खुसखुशीत लागतात. हाताने बघा सहज तुटली जाते, जास्त कडकही नाहीत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या कोरड्या डब्यात भरून ठेवायच्या. 2 ते 3 आठवडे छान राहतात. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी सकाळी चहासोबत आणि प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक जरूर करत जा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.